नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं पूनम समर्थ या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपण बघत आहोत बिस्किटपासून चॉकलेटी केक कसा बनवायचा. तर इथे मी क्रीम बिस्किट वापरले आहेत. त्याचे छोटे जे पॉकेट येतात ना, ते आठ पाऊच वापरलेले आहेत. तुम्ही ओरिओ किंवा हॅपी हॅपी बिस्किट वापरा, त्यामुळे फ्लेवर छान येतो. हे नॉर्मल क्वालिटीचे बिस्किट होते, त्यामुळे मी इथे एक मिल्क पावडरचं सॅचेट वापरलेलं आहे एव्हरीडेचं. छान फाईन पावडर करून घेतली बिस्किट आणि मिल्क पावडरसोबत तीन टेबलस्पून साखर घेतली होती. त्यानंतर मिल्क पावडर वापरल्यामुळे मी इथे दुधाचा वापर केलेला नाही. बॅटर बनवायला मी पाण्याचाच वापर केलेला आहे. दूधसुद्धा वापरू शकता. परत चॉकलेटी फ्लेवर यावा म्हणून मी डेअरी मिल्क चॉकलेट अशा पद्धतीने मेल्ट करून घेतलं आहे आणि हे चॉकलेटी सिरप मी त्या बॅटरमध्ये मिक्स केलं. त्यामुळे फ्लेवर खूपच छान आला होता. असं वाटत होतं की बेस हा बेकरीमधूनच आणलेला आहे. फारच चॉकलेटी झाला होता, अप्रतिम टेस्ट होती. त्यानंतर इथे एक टेबलस्पून तेल वापरलेलं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बॅटरमध्ये कुठल्याही गाठी नकोत. त्यानंतर एक सॅचेट इनो घेतलेला आहे, त्याला ॲक्टिवेट करून घेतलं एक टेबलस्पून पाणी वापरून. थोडंसं फेटून घेतलं, एका डायरेक्शनमध्येच फेटायचं, त्यामुळे बॅटर छान फ्लफी होतं. इकडे मी कुकरच्या डब्याला ऑइल ग्रीस करून ठेवलं होतं. तुम्ही केक टिन असेल तर तोसुद्धा वापरू शकता. बॅटर ट्रान्सफर करून घेतलं. मी आधीच कुकर प्रीहीट व्हायला ठेवलं होतं आणि कुकरमध्ये एक स्टँड ठेवला होता. स्टँड नसेल तर तुम्ही एखादी प्लेटसुद्धा ठेवू शकता. तर अशा प्रकारे इथे आपला केक बेक होईल. आता पंचवीस मिनिट केकला व्यवस्थित बेक करून घ्यायचं. वीस मिनटाआधी तर बघूच नका तुम्ही. आणि बेक करतेवेळी कुकरची सिटी काढून ठेवायची आणि सिटी काढूनच झाकण लावायचे. बघा, पंचवीस मिनटामध्ये परफेक्ट आपला केक बेक झालेला आहे. छान स्पंजसुद्धा आलेला आहे. आणि इथे मी डेकोरेशन करणार होते, पण मग वेळ नव्हता, त्यामुळे वेळेअभावी मी डेकोरेशन काही केलं नाही. तर परत मी इथे आपलं जे व्हाईट चॉकलेट असतं ना, ते मेल्ट करून घेतलं आणि त्याचाच वापर केलेला आहे. माझ्याकडे ही केकची प्लेट होती, बेस प्लेट, जे की आधी माझा बड्डे होता त्याचीच आहे. प्लेटवर केक व्यवस्थित सेट करून घेतला. नंतर चॉकलेट सिरप यावर घालून घेतलं, त्यामुळे केक स्मूथ होतो आणि स्पंची होतो. आता इथे व्हाईट चॉकलेटने थोडंसं डेकोरेशन केलं आणि शेवटी अनिकेतचा ए लिहून घेतला आणि आपला केक रेडी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.